कुंभ
शिवभोजन थाली असेल, आनंदाचा शिधा असेल, या ज्या योजना आहेत त्या बंद होणार अशी चर्चा आहे.
अरे
त्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या तिजोरीत नेमकं काय आहे या योजना?
आता तुम्ही काही काळजी करू नका. मी अर्थसंकल्प सादर करणार आहे मार्चमध्ये. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतो की करोनाच्या काळामध्ये अनेक राज्यांनी पगार पण थांबवलेले होते. महाराष्ट्र एक असं राज्य होतं, मी दुसऱ्याच महिन्यातला पगार तृतीय श्रेणी चतुर्थ श्रेणीचा केला, क्लास 1 क्लास 2चा थांबवला एक महिना, परंतु पुढच्या महिन्यापासून सगळ्यांचे सॅलरी द्यायला सुरुवात केली. शेवटी आपलं राज्य सक्षम आहे. मात्र आम्ही यावेळेस एकत्र बसून अर्थसंकल्पामध्ये काय गोष्टी करायच्या काय नाही करायच्या हा सर्वस्वी राज्य सरकारचा अधिकार आहे. त्याला कॅबिनेटची मला मान्यता घ्यावी लागेल, त्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची मान्यता घ्यावी लागेल. तशा पद्धतीनं मान्यता घेऊन 3 मार्चला आपलं अधिवेशन सुरू होत आहे. पहिल्यांदा पुरवणी मागण्या मी मांडेन, पुरवणी मागण्या त्या मंजूर करून घेईन, त्याचं विनियोजन बिल मंजूर करून घेईन आणि त्याच्यानंतर दुसऱ्या आठवड्यात कामकाज सल्लागार समिती आणि राज्य सरकार मंत्रिमंडळ ठरवून कुठल्या तारखेला अर्थसंकल्प सादर करायचा आहे तो त्या दिवशी सादर केला जाईल. आज आम्ही आढावा घेतला. केंद्राने ज्या काही योजना वेगवेगळ्या राज्यांना दिल्या, केंद्र दरवर्षी काही लाख कोटी रुपये बिनव्याजी कर्ज 50 वर्षाच्या परतफेडीनं हे राज्यांना उपलब्ध करून देत असतं. तो पण निधी कसा आपल्या महाराष्ट्राला जास्तीचा मिळेल त्याहीबद्दलची साधक बाधक चर्चा आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कॅबिनेट.
दादा, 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 असं आहे की तुमचा मित्रपक्ष शिवसेना उदय सामंतांनी थेट टीका केलेली आहे.
अरे थांबा रे बाबा, अरे थांबा ना, एका वेळेस किती उत्तर देऊ?
तुमचा मित्रपक्ष आहे तो वारंवार, मित्रपक्ष शिवसेना आहे तो वारंवार नाराज होतोय.
कोण?
PS आणि OSDच्या नेमणुका या सीएमओ ऑफिसमध्ये रखडल्या आहेत, त्यामुळे होतंय.
अजिबात रखडलेल्या नाही.
उदय
आज सगळ्यांच्या ऑर्डर निघालेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये ऑर्डर निघून आज ऑर्डर पोचल्या पण असतील, त्याच्यावर काही रखडल्या बिखडल्या नाही. उगीच काहीतरी तसा उल्लेख करणं बरोबर नाही. सगळं आता परवा पण बातमी चालवली की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार त्या कुठल्या एका कमिटीमध्ये आपत्ती व्यवस्थापन त्याच्यामध्ये आणि एकनाथ शिंदे साहेब नाही, जरा ऑर्डर जाऊन बघा, त्याच्यात मुख्यमंत्री आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत.
आपत्ती व्यवस्थापन.
जरा कळ काढा, जरा कळ काढा, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, काही काळजी करू नका. सगळं आम्ही एकोप्याने सगळं त्या ठिकाणी राज्याचं भलं कसं होईल याचबद्दलचा आमचा कटाक्षाने प्रयत्न असतो.
दादा, पण उदय सामंत स्वतः असं म्हणतात की आम्हाला काही निर्णय घेण्याचे अधिकारच ठेवले नाहीत, प्रधान सचिव आणि वरच्या लेवलने हे सगळे अधिकार आहेत.
नाही, मला तर काही उदय सामंत मला आज कॅबिनेटला भेटले होते, परंतु मला काही तसं ते बोलले नाही.
दादा.